राहाता नगर परिषदचं न निवडणुकीचं बिगुल वाजला असता अनेक उमेदवारांनी आपापली कंबर कसले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. अनेक वॉर्डामधून अनेक उमेदवार हे जे आहे निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत. अनेक उमेदवारांनी कंबर कसले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आरोप प्रत्यारोप, कामाचा विकास, विकास कामं या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला जनतेचं काय मत आहे हे सगळ्या गोष्टी बघायला मिळत आहेत. अनेकांनी आरोप प्रत्यारोप केले आहेत, जनतेच्या विकास कामाबद्दल माहिती या ठिकाणी दिलेली आहेत, नागरिकांना समस्या काय आहेत या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या आहेत. मात्र या सगळ्या गोष्टीचा प्रादुर्भाव जो आहे तो आपल्याला कुठं प्रत्यक्षात बघायला मिळत नाही. कारण की राहताचा जर विकास जर आपण बघितला आहे तो कुठेतरी गेल्या काही वर्षामध्ये कोलमडला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र विकास कामं करणार कोण, नागरिकांना पाहिजे असणार उमेदवार मिळणार कुठं, हाच प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. कोण नागरिकांचे प्रश्न सोडणार आहेत, कोण नागरिकांचे विकास कामं करणार आहेत. अनेक वॉर्डामध्ये अनेक नागरिक या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे राहिले आहेत, मात्र विकास करणार कोण हाच प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. असाच एक मुद्दा मी या प्रभाग क्रमांक एक मधून घेऊन आलो. या ठिकाणचे शालिनी जे जेजुरकर आहेत त्यांनी या राहाता नगर परिषदच्या उमेदवारीमध्ये रिंगणामध्ये पाय ठेवला असला आपल्याला बघण्यात, म्हणजे त्यांचा ध्येय काय आहेत, नागरिकांबद्दल विकास कामं काय आहेत, नागरिकांबद्दल गाठीभेटी काय आहेत, या सगळ्या गोष्टी संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार आहोत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि या वॉर्डाचा विकास झाला की नाही झाला, या अगोदरच्या नेत्यांनी असेल, उमेदवारांनी असेल, तो विकास केला की नाही केला, आपण या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आता माझ्या मते जी माहिती मी आज घेतलेली आहे असं कळलं की त्या पहिल्यांदा उमेदवारी या ठिकाणी करत आहेत. नेमकं विकास कामाबद्दल आणि नागरिकांबद्दल त्यांची काय भूमिका असणार आणि या राहता नगर परिषदेबाबत त्यांची काय भूमिका असणार, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत शालिनी जेजुरकर आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. प्रथमतः तुमचं मी News seventeen मध्ये स्वागत करतो. आज तुम्ही प्रथमतः या निवडणुकीसाठी उभे राहत आहेत, या म्हणजे तुमचं नेमकं ध्येय काय आहे आणि तुम्ही कोणते विकास कामं घेऊन या ठिकाणी या निवड निवडणुकीसाठी उभे राहतात?
मी सौ शालिनी सुरेश जेजुरकर, वार्ड क्रमांक एक मधून इच्छुक आहे. राहता नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करिता. विषय असा आहे की विकास ही निरंतर प्रक्रिया आहे. या वार्डात विकास किती झाला, काय झाला, हा एक संशोधनाचा विषय आहे आणि त्यानुसार मी माझे विकासाचे मुद्दे घेऊन पुढे येणार आहे. आणि जनतेसाठी मला जे पार्श्वभूमी आहे आमच्या घराण्याला, जेजुरकर घराण्याला, आमच्या सासऱ्यांपासून आहे, तर त्याचा मी निरंतर या प्रक्रियेत आहेच आहे. तर त्यासाठी मी मय महिलांसाठी फार असं उत्स्फूर्तपणे मी कामं केलेली आहे. पहिले मला ह्या सर्व कार्यासाठी घरातून सगळ्यांचं पाठबळ असतं. मी सावता ट्रस्टमध्ये दोनदा विश्वस्त म्हणून तिथं काम पाहिलेलं आहे. पतसंस्थेमध्ये बॅ संचालक म्हणून काम पाहिलेलं आहे पंधरा वर्षापासून. तसंच बचत गट आमच्या सोळा दोन हजार सहापासून आम्ही बचत गटाची स्थापना केलेली आहे. आणि त्यात मी महिलांसाठी प्राधान्याने असं हे केलं की महिलांच्या शैक्षणिक गरजा, आर्थिक काही असतात, शेतीसाठी काही लागणारे आर्थिक मदत आहे, दवाखान्यासाठी असो किंवा मुलांना मुलांच्या शिक्षणाचा असो, लग्न कार्य असो, ह्या प्रत्येक गोष्टीला आम्ही प्राधान्याने मदत केलेली बचत गटाच्या माध्यमातून. त्यामुळे माझा जनसंपर्क फार प्रचंड आहे. आणि माझे मिस्टर डॉक्टर सुरेश जेजुरकर हे पस्तीस वर्षापासून पॅथॉलॉजी लॅब चालवतात. त्या माझ्या माझी तिथेही त्यांना मदत असते. त्या माध्यमातूनही माझा प्रचंड जनसंपर्क आहे आणि त्यामुळं माझी प्रत्येकाशी तोंड ओळख आहे. मी इच्छुक उमेदवार म्हणून मी पहिल्यांदा नाव दिलं नव्हतं पेपरमध्ये, पण मग मला लोकांचे कॉल आले, फोन आले किंवा तुम्ही का बरं नाव नाही दिलं, का नाव नाही दिलं, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. म्हणून मी आज तुमच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छिते की मी प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी करता सक्षम नारी म्हणून, सुशिक्षित नारी म्हणून मी तयार आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी येत आहे. मला तुमची साथ पाहिजे.
अ, नक्कीच आपण जर बघितलं या सगळ्या वॉर्डामध्ये जे आहेत अ, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. नेमकं कोणकोणते प्रश्न प्र प्रलंबित आहे आणि ते प्रश्न तुम्ही सोडवण्याची अ, कोणती मक्तेदारी या ठिकाणी घेत आहेत?
आमच्या वॉर्डमध्ये सर्वप्रथम आहे रस्ता, लाईट. आमचा गा वार्ड गावापासून सगळ्यात जवळ आहे, तरी आमचा पाहिजे तसा विकास झालेला नाही. आमच्याकडे दोन रस्ते येतात, एक नगर आपलं तळ्याच्या बाजूनी बनकर माळ्यातून येतो आणि एक न शनी मंदिराकडून येतो. पण दोन्ही रस्त्यांचा विकास झालेला नाही. रस्ता असा आहे की खाली उतरायला जागा नाही, अशी त्याची क्वालिटी. आणि रस्त्यामुळं बाकीच्यांचे ज्या काहींचे प्रश्न सुटले, काहींचे सुटलेच नाही, काहींना अडचण झाल्या, असे वैयक्तिक काही प्रश्न आहेत. ते मी माझ्या निवडणू निवडून आल्यावर मी ते माझं ध्येय आहे ते मी सोडवणार आहे. मी त्यांना तसं आश्वासन देते. आणि अजून ड्रेनेज आहे, ड्रेनेज केलं आहे पण ते सक्षमपणे कार्यक्षम नाही आहे आणि त्याचे फायदे किती झाले याच्यापेक्षा तोटे जास्त झालेले आहेत. शेतकऱ्यांना ते किती नुकसान झालं, काय झालं, हा एक संशोधनाचा विषय. ड्रेनेज लिकेज झाले, कुठे जा चोकअप झाले, तर त्यामुळं फार शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे. तसेच लाईट आहे पण लाईटीची दुरवस्था आहे आणि काहींना अजिबातच नाही आहे. पाहिजे तिथं जिथे आहे तिथे भरपूर आहे, काहींना काहीच नाही आहे, असा हा प्रकार आहे. असं मी हे मी सगळं जनतेपर्यंत प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक मतदारापर्यंत त्याच्या सगळ्या सुविधा पोहोचल्या पाहिजे, हा त्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. जसा मतदान हा त्याचा हक्क आहे तसा त्याला प्रत्येक सुविधा मिळवणं हाही त्याचा अधिकार आहे असं मी मानते.
अ, निश्चित आपण जर या सगळ्या जर गोष्टी जर बघितल्या, अनेक उमेदवार येतात, निवड निवडणुकीसाठी उभे राहतात आणि जनतेला फक्त आश्वासन देतात, आम्ही हे सगळे कामं करू, तुमचे सगळ्या गोष्टी समस्या असेल त्या अ, सोडवू. मात्र प्रत्यक्ष जर आपण बघितलं तर या कामं केले जात नाही. आजही तुम्ही उभे राहताय, तुम्ही पण आता अ, आमच्या माध्यमातून तुम्ही सांगताय की आम्ही हे हे सगळे कामं करू, पण मात्र हे कामं अ, प्रत्यक्षात होणार आहे की फक्त कागदोपत्री होणार आहे?
मी माझं शिक्षण एम ए झालेलं आहे आणि मला कायद्याचे किंवा प्रत्येक गोष्ट माहीत करून घेणं कसं आहे, ह्या नगरपालिकेच्या आपल्या काय जबाबदाऱ्या आहे नगरसेवक म्हणून, याची मी पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि मला माहिती आहे. आणि त्या माध्यमातून मी माझ्या शिक्षणाचा उपयोग, माझ्या ज्ञानाचा उपयोग मी आतापर्यंत जसा समाजासाठी केला इथून पुढेही करणार आहे आणि मला त्याची खात्री आहे की मी हे सर्व कागदोपत्री नाही प्रत्यक्षात करून दाखवणार आहे.
अ, निश्चित आपण जर अ, या सगळ्या गोष्टीमध्ये अ, जर बघितलं या सगळ्या गोष्टीमध्ये की अ, या ज्या त्या शालिनीताई जेजुरकर यांनी एक उच्च शिक्षित या आहेत आणि आपलं विजन काय आहे या वार्डाबद्दल असेल की राहता शहराबद्दल असेल, या सगळ्या विजनबाबत त्यांनी आपली माहिती प्रत्यक्षात यांनी अ, सांगितलेली आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं आहे की मी अ, आश्वासन नाही देते तर कृतीद्वारे या ठिकाणी सर्व गोष्टी मांडायला तयार आहे आणि मी मला एक संधी तुम्ही द्या. अनेकांना तुम्ही संधी दिली आहेत, अनेकांनी अनेकांना तुम्ही संधी दिल्यानंतर तुमचे काम काय आहे ते आजपर्यंत पूर्ण झालेले नाही आहेत. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला आपण तर या सर्व गोष्टी आजपर्यंत अपूर्ण आहेत. तुमचे पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आजपर्यंत कोणी अ, निवडून आल्यानंतर पूर्ण केल्या नाहीत. मात्र मला आज जर संधी मिळाली, मी जर त्या खुर्चीवरती बसले, त्या पदावरती जर बसले तर तुमच्या सगळ्या गोष्टी मी आहे त्या पूर्ण करायच्या. त्याचबद्दल त्याचप्रमाणे मी अ, शासकीय ज्या योजना आहेत त्या आजपर्यंत कोणत्या महिलेला माहीत नसेल, कोणत्या नागरिकांना माहीत नसेल, त्या कुठे येतात आणि कशा येतात आणि कशा तुमच्यापर्यंत पोहोचतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत नसेल, त्या सक्षमपणे मी तुमच्यापर्यंत मांडणार आहेत आणि तुम्हाला मी स्वतः मी तुमच्यापर्यंत येणार आहे आणि सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचा जर काही प्रश्न या ठिकाणी प्रलंबित असेल, तुम्ही जर अ, नगर परिषदेमध्ये जाणार असाल, शासकीय अ, कार्यालयामध्ये जाणार असाल, जर तुम्हाला काही अडचण आली तर मी प्रत्यक्षपणे तुमच्या सोबत उभे राहून त्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहेत. असं या ठिकाणी या शालिनीताई जेजुरकर यांनी उच्च उच्च शिक्षित जे आहेत त्यांनी या सगळे सगळं सांगितलं आहे. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जे अ, राहता नगर परिषद जे अस्तित्व आपल्या हातामध्ये घेतलं आहे, त्यांना एक विनंती यांनी या ठिकाणी, या ठिकाणी केली आहे की तुम्ही अनेकांना संधी दिली आहेत, आज आम्हाला संधी द्या आणि मला संधी द्या. मी जर या गोष्टी जर नाही केल्या तर तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघणं गरजेचं आहे. सेवनसाठी अजय जाधव, राहता.